अक्षराला अर्धा र जोडून येणारे शब्द. कैऱ्या, खाऱ्या, खऱ्या, गोऱ्या, चोऱ्या, झाऱ्या, झऱ्या, झोऱ्या, झिपऱ्या, वऱ्हाणपूर. ऱ्हस्व. साऱ्या, साऱ्यांना, पुऱ्या, पऱ्या, पोऱ्या, नाऱ्या, तोऱ्या, ताऱ्या, घाऱ्या, बोराडे, बऱ्याच, गोऱ्या, मोऱ्यांना, वाऱ्या, वाऱ्यावर, वाऱ्याला, वैऱ्याची, वैऱ्या, शिऱ्याला, हिऱ्याची, हिऱ्यावर, हिऱ्या, हाऱ्या, मराठा, वराडी, खोऱ्यात, खोऱ्या, कुऱ्हाड, कोऱ्हाळे, गाऱ्हाणं, चऱ्हाट, जराट, तर्हा, पराठी, वऱ्हाड, पऱ्हाड. धन्यवाद.